नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपा संभाव्य उमेदवाराच्या घरी भोजनाला. जत तालुक्यात राजकारणात मोठी खळबळ झाली असून यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप उमेदवाराच्या घरी जेवणाचा स्वाद घेतल्याची चर्चा जोरदार सुरू असून यामध्ये जयंत पाटील हे नेमके कोणत्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम करणार हे कळेनासं झालंय. तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे गोपनीयमध्ये तालुका बाहेरच्या उमेदवाराला निवडून आणू नका असं कानमंत्र दिल्याची खुमासदार चर्चा सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांची ओळख आहे. असं असताना देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपूर्ण महाराष्ट्रात जनसंपर्क अभियान सुरू आहे. अशा प्रकारचे अभियान सुरू असताना देखील घाई गडबडीत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे जत तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. निमित्त होतं ते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जत शहर शाखेचे नूतनीकरणाचे उद्घाटन. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या इमारतीच्या नूतनीकरणाचे उद्घाटन कार्यक्रम अगदी थाटामाटात संपन्न झाले. या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंग नाईक, विधान परिषद आमदार कदम यांच्यासह आदी मंडळींनी उपस्थिती लावली होती. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली असल्याचं समजते. तर उद्घाटन कार्यक्रम संपल्यानंतर भोजनाचं आयोजन करण्यात आले होते. या भोजनाचे आयोजकच भाजपचे संभाव्य उमेदवाराच्या घरी होते. यावेळी भोजनाचा यथेच्छ स्वाद घेऊन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावेळी विविध विषयांवर चर्चा केली असेल. तसेच आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा किंवा भूमिपुत्राला या तालुक्यातून निवडून द्यावे असा कानमंत्र दिल्याचे समजते. मात्र ज्या भाजपाच्या उमेदवाराच्या घरी जेवणाचं आमंत्रण होतं त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील गेलेच कसे काय असा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. मात्र या पाठीमागे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा कोणता करेक्ट कार्यक्रम करण्याचा उद्देश असावा याबाबतही उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क अभियानात सहभागी असतात, तर जतमध्ये मात्र भाजप उमेदवाराच्या घरी जेवणासाठी जातात याविषयी उलटसुलट प्रतिक्रिया सुरू आहेत. यामधून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना काय साध्य करायचं आहे हे समजेनासं झालंय.